धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. प्रसाद जोशी यांच्या निवासस्थानी गौरी गणपतीची स्थापना, जोशी परिवाराकडून महाआरती संपन्न. गणरायाच्या मूर्तीची स्थापना झाल्यानंतर गौरी गणपतीचा उत्सव घरोघरी साजरा केला जातोय. मंगळवारी सायंकाळी गौरी गणपतीचे आगमन झाले. मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आले व दिवसभर धार्मिक कार्यक्रम झाले. गुरुवारी मूर्तीचं विसर्जन होणार आहे. देवपुरातील वलवाडी परिसरातील भिवसन नगर येथे राहणारे प्रसाद जोशी यांच्या निवासस्थानी सालाबादाप्रमाणे गौरी गणपतीची स्थापना झाली. या गौरी गणपती उत्सवानिमित्त जोशी परिवाराकडून महाआरती करीत सत्यनारायण पूजा करण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून प्रसाद जोशी यांच्या निवासस्थानी गौरी गणपती स्थापना उत्साहात संपन्न होते. गौरी गणपतीचे सजावट करून महाप्रसादाचा नैवेद्य दाखवून प्रसाद जोशी व सौ भाग्यश्री जोशी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. आज सायंकाळी 6 वाजता तीर्थप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी राखी वाडिले, उषा पाठक, भारती वाडिले, प्रतिभा सोनार, सुनंदा चित्ते, महेश देवळे, प्राजक्ता देवळे, विजय कुलकर्णी, कुमारी कृतिका जोशी, कुमारी आर्या जोशी, कुमारी मधुरा आदींसह उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
गणेश चतुर्थीपासून गौरी गणपतीच्या उत्सवाला सुरुवात होते. चैत्र शुद्ध भाद्रपद शुद्ध सप्तमीच्या दिवशी भरणी नक्षत्रावरती, अनुराधा नक्षत्रावरती ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरीचं आगमन होतं. आगमन झाल्यानंतर विधिवत स्थापना होते. स्थापना झाल्यानंतर आजच्या दिवशी गौरी गणपतीची पूजा संपन्न होते. पूजा झाल्यानंतर आत्ताच महाआरती व महाप्रसाद झालेला आहे. महाप्रसादामध्ये ज्येष्ठा गौरीसाठी 16 पूर्णाच्या दिव्यांचा व 16 पूर्णाच्या पोळीचा नैवेद्य असतं. तसंच कनिष्ठा गौरीसाठी 8 दिव्यांचा व 8 पूर्णाच्या पोळीचा नैवेद्य असतो. हा सगळा नैवेद्य दाखवल्यानंतर संध्याकाळी आज सगळ्यांसाठी दर्शनासाठी आम्ही जोशी परिवार आपल्याला आमंत्रित करीत आहोत. आजच्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा पण इथे केलेली आहे. सत्यनारायणाच्या प्रसादासाठी व गौरी गणपतीच्या दर्शनासाठी सगळ्या भाविक भक्तांनी यावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.